अहिंसा, परमधर्म, तप आणि सत्य हे तत्व असून गुणांची खाण आहे. पाप पुण्याच्या कल्पनांमध्ये अहिंसा तत्व हे प्रमुख असून शारीरिक, भावनिक, मानसिक आणि वैचारिक हिंसा महापाप आहे. अशी तत्वे नष्ट करण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा असं मार्गदर्शन संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी यांनी केलं. जैन समाज, वर्धमान स्थानकवासी श्रावक संघ, महावीर युवा मंच, बहुमंडळ, कन्या मंडळ पाथर्डी यांच्या वतीनं महावीर जयंतीनिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सकाळी पाथर्डी शहरातून मिरवणूकही काढण्यात आली होती. आमदार मोनिका राजळे, नगरसेविका मंगल कोकाटे, दीपाली बंग, प्रशांत शेळके, अमोल गर्जे आदींच्या उपस्थितीमध्ये ही मिरवणूक काढण्यात आली. जैन धर्म स्थानकात पाठानंतर डॉक्टर कुलकर्णी यांनी उपस्थित बांधवांना मार्गदर्शन केलं.
महावीरांनी पहिले तीस वर्ष गृहस्थाश्रमामध्ये स्वेच्छेने घातले का? इच्छा होती का त्यांची तिथंच राहायची? नव्हती इच्छा. आपण भगवान महावीरांच्या अहिंसेचा संदेश सगळ्या जगामध्ये पसरवतो. अहिंसा किती प्रमाणात असावी याचं उदाहरण त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या त्या तीस वर्षांमध्येच दिलं होतं. त्यांची इच्छा होती हे सगळं दिसतंय हे नाही माझं आयुष्य, मला संशोधन करायचंय, मला माझ्या आत्म्याचं अंतरंगाचं संशोधन करायचं. दर्शन ह्या शब्दाचा अर्थ काय होतो माहिती आहे आपल्याला? दर्शन म्हणजे आपण एखाद्या परमेश्वराच्या मूर्तीसमोर गेलो, दर्शन घेतलं, हे झालं बाह्य दर्शन. पण खरं दर्शन असतं ते डोळे मिटून अंतरंगाचं जे आपण दर्शन घेतो त्याला खरं दर्शन म्हणतात. भगवान महावीरांनी तीस वर्ष गृहस्थाश्रमामध्ये राहिले, पण ती त्यांची इच्छा नव्हती. अगदी लहान असताना त्यांनी त्यांच्या आईला त्रिशलेला विनंती केली, माते मला नाही ह्या जगामध्ये, अशा सांसारिक जगामध्ये राहायचं, माझा मार्ग वेगळा आहे, मला जाऊ देतो शोधायला मार्ग. त्रिशला म्हटली, अरे तुला काही कळतं की नाही? वर्धमान, अरे तू तुझ्या आईला सोडून चाललास, तुझ्या भावाला सोडून चाललायस, तुला काही वाटतं की नाही? तू किती दुःख देतोयस आम्हाला. अहिंसेचा परम सीमा असते की मनामध्ये सुद्धा इच्छा होऊ नये कोणाला दुखावण्याची. आईने सांगितलं ना मला दुःख होतं त्याच्यामुळं, त्यांनी ठरवलं नाही जायचं. पुन्हा शब्दांनी त्यांनी बोलले नाही, शब्दांनी बोलले नाही पुन्हा. अहिंसेची परमावधी. अठ्ठावीस वर्ष ते एका शब्दाने बोलले नाही. त्यानंतर त्यांच्या आईचं देहावसान. आईचं देहावसान झाल्यानंतर आईची अंतिम क्रिया करून वापस येत असताना आपल्या मोठ्या भावाला ते म्हटले, बंधू.
पोलीस प्रशासनाच्या वतीनं मिरवणूक मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अजय भंडारी यांनी प्रास्ताविक केलं, तर सुनील कटेरिया यांनी सूत्रसंचालन करून सोनू गुगळे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रावक संघाचे अध्यक्ष सुभाष चोरडिया, सचिव सुनील गुगळे, अनिल खाटेड, सचिन चोरडिया, जितेंद्र गुगळे, संजय शेटिया, राजेंद्र गुगळे, प्राचार्य सुभाष खाबिया यांनी विशेष परिश्रम घेतले. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.